मध्य रेल्वेनं अनधिकृत प्रवासाची चेकिंगची तीव्रता वाढवली असून एप्रिल ते मे 2024 या कालावधीत 9 लाख प्रकरणांमधून ६३ कोटी ६२ लाख रुपयांचा महसूल नोंदवला गेलाय.
मध्य रेल्वेनं सर्व बोनाफाईड रेल्वे प्रवाशांना आरामदायी प्रवास आणि उत्तम सेवा देण्यासाठी विनातिकीट तसंच अनियमित प्रवासाला आळा घालण्यासाठी उपनगरीय, मेल एक्सप्रेस, प्रवासी सेवा आणि विशेष गाड्यांमध्ये सखोल तिकीट तपासणी केली. विनातिकीट प्रवासामुळं होणारं उत्पन्नाचं नुकसान आणि प्रवासादरम्यान बोनाफाईड प्रवाशांना येणाऱ्या अडचणींवर वरिष्ठ अधिकारी बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. मे 2024 या महिन्यात मध्य रेल्वेनं अनधिकृत आणि अनियमित प्रवाशांच्या 4,29,000 प्रकरणांमधून 28 कोटी 44 लाख रुपयांचा महसूल नोंदवला, जो या महिन्याच्या 27 कोटी 74 लाख रुपयांच्या समानुपातिक महसूल उद्दिष्टापेक्षा 2.54% जास्त आहे. विभागनिहाय महसूल याप्रमाणे: मुंबई विभागातील 4,07,000 प्रकरणांमधून 25 कोटी 1 हजार रुपये, भुसावळ विभागातील 1,93,000 प्रकरणांमधून 17 कोटी 7 हजार रुपये, नागपूर विभागातील 1,19,000 प्रकरणांमधून 7 कोटी 56 लाख रुपये, सोलापूर विभागातील 54,007 प्रकरणांमधून 3 कोटी 10 लाख रुपये, पुणे विभागातील 10 प्रकरणांमधून 6 कोटी 56 लाख रुपये, तर मुख्यालयाला 46,081 प्रकरणांमधून 4 कोटी 30 लाख रुपयांचा महसूल प्राप्त झाला.